हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एक भन्नाट डिश जी उरलेल्या इडलीपासून तयार झालेली आहे. अगदी सोपी, साधी आणि नेहमीप्रमाणेच चटकन होणारी अशी आहे. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. बराच वेळा इडली बनवल्यानंतर अशा सहा सात इडल्या राहून जातात आणि मग त्या इडल्यांसाठी पुन्हा आपल्याला चटणी बनवावी की नाही बनवावी किंवा उरलेल्याच इडल्यांचं आता काय करायचं असा प्रश्न पडतो. त्यावेळेला पुन्हा चटणी बनवायची काही आवश्यकता नाही. अशा पद्धतीने तुम्ही ही इडली फ्राय अगदी झटपट बनवू शकता. टी टाईमसाठी किंवा अगदीच मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी परफेक्ट अशी ही इडली फ्राय आहे आणि विशेष करून मुलांना ही इडली फ्राय खूप आवडते. नक्की ट्राय करा, अगदी चटपटीत आणि छान अशी ही इडली होते. अशा पद्धतीने मी मधून इडलीला कट दिला आहे आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या इडल्या मी कट करून घेणार आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इडलीचे मोठे मोठे क्यूब साईजमध्ये सुद्धा पीसेस करू शकता, पण अशा पद्धतीने कट केल्यानंतर ते दिसायलाही खूप छान दिसतात. म्हणून आपण अशा पद्धतीने सगळ्या इडल्या कट करून घेणार आहोत. आपल्या सगळ्या इडल्या कट करून झाल्या आहे. आता लगेचच आपण ह्या इडलीला फोडणी देऊया. इथे मी एका कढईमध्ये साधारण दीड चमचा इतकं तेल घालणार आहे. आता साधी इडली होईल कुरकुरीत, झक्कास आणि हटके. उरलेलं जेवण कंटाळवाणं असतं असं कोण म्हटलंय? अशा पद्धतीने आपण उरलेल्या जेवणालाही नवीन ट्विस्ट देतो. ही इंडियन आयांची खासियत आहे, हो की नाही? आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण ह्या तेलामध्ये कढीपत्ता सोडूया. कढीपत्ता छान परतवून घेतल्यानंतर आता यात एक चमचा इतकी मोहरी आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट जितकं आवडतं त्यानुसार तुम्ही यात हिरव्या मिरच्या तोडून घालू शकता. इथे मी साधारण सहा सात इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला ही इडली फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही ही रेसिपी मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता.
आता मिरच्या छान परतल्यानंतर आपण यात पाव चमचा इतकी हळद घालणार आहोत आणि हळद टाकल्यानंतर साधारण एक मिनटं इतकं परतवून घेतल्यानंतर आपण कट करून घेतलेली सगळी इडली यामध्ये सोडून देणार आहोत. अगदी झटपट आणि अगदी सोपी, फार जास्त तामझाम न करता अगदी सोप्या पद्धतीने असा चटपटीत नाश्ता तयार होतो, जो बनवण्यासाठी आपल्याला अधिक कष्ट घ्यायची गरज नाही. त्यामुळे मुलंही खुश आणि आपणही आनंदी. त्याचबरोबर हे अगदी छान लागतात. चवीनुसार मीठ. इडलीच्या पिठामध्ये अगोदरच आपण मीठ घालून इडल्या शिजवलेल्या असतात, त्यामुळे अगदी चवीपुरतं इतकंच मीठ घालावं. आता हे मिश्रण पुन्हा एकदा मी साधारण एक ते दीड मिनटं मध्यम आचेवर छान परतवून घेतलं आहे आणि हे परतवल्यानंतर आपला नाश्ता कुरकुरीत असा स्नॅक तयार झाला आहे. नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ही रेसिपी मला हे कमेंट करून नक्की कळवा. आता तयार झाली आहे आपली इडली फ्राय. छान सर्व करूया. आहे की नाही अगदी सोपी, फार जास्त कष्ट न घेता अगदी चटपटीत अशी आपली ही इडली तयार होते. काय मग कधी बनवता इडली? आता इडली उरल्यानंतर अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. इडली फ्रायची रेसिपी आहे की आपल्याजवळ. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत, स्वादिष्ट आणि युनिक हटके रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.